नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही आलो खाली मळ्यात, तर बघूया तर भात कसं काय झालं आहे, फेरफटका म्हटलं मारून येऊया. त्या दिवशी मम्मीनी बेंदलं नाही, तर आता पुन्हा बघूया कसं काय आहे. रान भरपूर रुजून येतं, जेवढा पाणी पाऊस पडेल ना तेवढा सारखा सारखा रान रुजत येतं. आणि मग कसा होता आवं कमी होतात नाही, सगळा रान म्हणून जातं मळ्यावर. तर म्हटलं बघूया, जाऊया फेरी मारून येऊया. तर त्यामुळे आम्ही आता खाली मळ्यात आलेलो आहे आणि इकडं दाखवते तुम्हाला काय हिरवळ आहे ती. बघा सगळीकडे हिरवा गार आहे अगदी. चला जाऊया मळ्यात.
नाही तर असं जसं कोण बाबा असं काय करतात ते कळत नाही.
बेनी झाली आमची, एकदा बेनून झाला एकदाचा.
हा
आणि आता पुन्हा रान, हे बघ रान आलाच आहे काय बांधण बघ काय. आता बघा मस्त किती मोठा वाढलाय तर भात. ह्या त्यांनी लेट लावला नाही, तर ह्या काय एवढा नाही आहे काय उंच वाढलेला, पण आमचा बघा भात केवढा झालाय तर ह्या.
या कोणता मुद्दा मुद्दा
हम्म. काय करतो तू? हात धुत <laughs> ह्याच्यात मस्त वाढलाय गे. अजून केसरा फुटली नाही आहेत ना, गणपतीच्या नंतर फुटतात काय?
नाही. हा यंदा लवकर लावलेला ना.
ही बघ काढला नाही, सेम सेम वाली. मी मला कळायचं नाही तसा. या भात या या गवत आहे, रान आहे, आणि ह्या भात काय खरं फरक कळता मला कळत नाही, पण हे फरक आहे.
रान आहे रान आहे. हे बघ.
आणि ह्या भरपूर भरपूर वाढता ना मग,
हा
खै खै ही मुळा टाकत टाकत जाता. कशी तुला दिसतात काय काय माहिती एवढ्या. हा ही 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 दिसत, ही दिसली, पण ती मग अशी पाती दिसलाच नाही मला, सेम सेम वाटला.
अशी ही राणा नाही ठेवायची.
बाबा हे साफ नाही केला तर पुन्हा अजूनच तर ती साफ केलं तेच म्हणतो, तरी पण एवढा झाला नाही करतो तर किती झाला असता.
साफ केलेला होतो.
बघ ना काय हिरवळ वाटतंय ती. आणि हे जर पिकता ना काय केसरा येतात ना, सगळा पिवळा पिवळा वाटता. इकडं हे रान आहे सगळं. मम्मीच एवढ्या उंचावर उंच भातात पण कळतंय रान.
हे बघ. आम्ही शेती केलेली याच्या अगोदर.
आम्ही पण तुमचंच बघून शिकलेला आता थोडा थोडा तरी म्हणा, थोडासा, एवढा काय नाही, थोडासा.
अगोदर आम्ही बाबा शेतीच करायची.
ह्या बघ इथं पण आहे, या बघा, या फुलला म्हणून मला दिसला. ह्याचा वरचाच काढला गे. इथं आहे मधी,
दिसतात किती दिसतात.
हा बघा
या रानाची पात ना वसलेली असता.
ह्या भात लहान असताना चांगला बेनूस होता. एवढ्या भातात बेनणं म्हणजे मुश्किल आहे.
चुकीचं काम आहे, चुकीचं काम.
हम्म. तरी बेनून झालेला पुन्हा आलेला हे रुजून या.
हं, काय बेनलो तो चांगला.
हम्म. मस्त झालंय सगळं, निवांत आहे बघा. फक्त तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येत असेल बस, कोण नाही मळ्यात आता. ह्या सगळा हिरवागार आहे. गणपतीच्या नंतर सगळा सोना उगून येईल है ना, पिवळा पिवळा वाटलं सगळं आता.
हा
हे बांध बघायचं, माती टाकून पण किती आणलंय रान काय जातं.
खाली जा, बांधान जाऊया बा,
चल
खाली जाऊया भेंड्या भावच्या बघ. व नाच नाही तो.
हे नाचणं लावलं नाही यावर्षी, ही पूर्ण बांधान लावत चाललंय गेलेली. आणि तिकडे दोन भेंड आलेत, इकडे या लोकांचं भेंड आहेत काकूचं नाही. एवढ्याशा वाटत ठीक आहे, जर बेनूच असला तर. भात तसा आहे म्हणा. इथं जरा पिकाडला वाटा मध्ये मध्ये की या व हां ह्या वरती हे झाला जरा पाना पाती कशा झाल्या त्या.
ह्या नाही पिकायला, ह्यो बाद झालोय. आता तो आता पोटली आला.
इथं कोणतरी बैल आला होता मम्मी. ह्या काय बैलाचं पाऊल आहे इथं बघ तर की कोण आहे.
रानात बिनातले असते.
इकडनं कोणतरी जात होतं. इकडं बघ, इथं पाय सरकलं, इथं होतं, इथं सरकलं, तिकडं सरकलं आणि वरनं काय गेला असेल नाचत
हं. तुझा रुमाल
खया. <laughs> इथंच राहिलं.
चौकात माझं का
काय लागला चप्पल तू काढलं?
भातात नाही आता मग काढला.
इथं बघा भात जरा इथं बाद झाला, कारण की ना वरती झाड आहे, आंबो आहे, त्याची फांदी खाली पाणी चांगलं पडत नाही ना, तर ठेमक्या ठेमक्यानं पडता. इथं खराब झालं भात. तिरडा तिरडा. तिथं खाली लावलंस ना मम्मी भेंड?
चिबडी नाही की तुळशी नाही ना.
तुला म्हणजे हे माहीतच नाही कुठला आहे.
नाही माझ नाही कळत.
<laughs> हे बघा
ही हाय दोडकीन
मस्त हे झालं आहे दोडकीन यल.
काय अजून पडली होती ते रोज ना ती कुसली.
हम्म तिकडे कोणतरी होत राखणी बिकणी होत.
ती बाई राखणे म्हशीची राखणी तिगारे ना.
एक पण अजून आम्ही पडा ह्या दोडका खाल्लेला नाही ना या वर्षीचा दोडका नाही अजून पडावला नाही, काय नाही.
नाही नाही अजून.
बाजारात ना पण आम्ही आणलेलो नाही.
आता काय जात ह्या काढतो भेंड थांबा.
वा वा वा, भेंडा मस्त झालं हा. हे बघ
एकच भेंड काढूया.
भेंडा मस्त झालं,
कोवळा सुंदर तर.
कोवळंच चांगलं लागतं मम्मी.
हा
भेंडा बाकी तर मस्त भाजी करून खाऊया. हे हे मोठं एवढं झालं तर बियाणीसाठी ठेवणार की?
हा हा होय.
वय
हे पण कोवळच आहे ना.
मला वाटलं हे राहिलं की काय काढूचं.
राहिलेलंच हे चार ठेवतो, पाच राहते सगळं जून होत.
चारच कसं काय? अच्छा मग राहू दे, जून काढू नको, कोवळं कोवळं काढ.
हम्म तीनच काढतो हे दोन.
झालेलं तुला कळलंच नाही की
माहिती होतं दोन तीन झालेलं.
झाडावरच जून ठेवायचं असतात ना, म्हणजे जून पिकासाठी.
हा पिकासाठी राहून दे बाई.
तर ते जून बियाण्यासाठी पुढल्या वर्षीचं ते बियाणं म्हणून ठेवू त्याचे बिया.
सहा झालं हे बघ.
हां केवढं मोठं झालं ब जून.
हे पण आहे. हम्म तो बाई एक तो पण ह्यो ह्यो पण जुनच राहिलं.
गावठी गावठी खायचं. ह्यो मस्त आहे. अच्छा खालचा तो वरचा काढ. फुला बघायची, भेंड्याची फुलं.
हम्म
आणि ही छोटी छोटी उगवली.
हम्म चल.
ह्यो काय इथं झाला.
भेंड तीन दिवसात भेंड होत
ह्याने ह्या काहीतरी लावला नाही इथं की आपला आहे त्यांचाच आहे ना.
त्यांचा आहे का
त्यांनी प्रत्येक बांधाच लावला नाही. तिथे कोणतरी होत काहीतरी बेंतच वाटतं तिथं काकोनी.
भेंडच. हम्म
इकडं जरा मस्त झालंय की भात काळा काळा.
हम्म
ह्या बघा इथं बघा रान दिसतंय. ही ही पात
काढता.
एवढा बेनून पण रान आहे या. छोटासा असताना बेनला की जरा चांगला बेनूस पण भेटता. ह्या एवढ्या भातात बेनूस नाही भेटत चांगला खास पण.
आता खाज लागता अंगात, डोळ्यात पाती जातात.
हम्म आता भेंड तरी भेटला म्हणा.
चल भेंड भेटते
ह्याची सोय.
चौकाशी
हम्म. गावाकडचं संध्याकाळचं वातावरण बघा किती शांतता आहे अगदी. खाली आता कोण एवढं होतच नाही म्हणा.
पडते बांधावायला
<laughs> आज मला पण वाटतंय जायचो खाली बोलता बोलता. इकडनं खाल ना असं का नाही करून घेतलेला बा ह्या बांध.
बाकी पप्पाने केलं.
हम्म.
या बघ काय केलं
गेलो खाली. नाही बाबा, आतनच जाऊया थोडा थोडा. काय म्हणता रानातल्यानी म्हणजे कोणी <laughs> डुकरानी ना?
रानात याने. हा
मम्मीनी कधी रानातल्यानीच म्हणतात, डुकरानी म्हणत नाही, काय माहिती का गे
पद्धत पद्धत असता
बोलत नाही ना. या गावात घुसळून टाकलं नाही सगळा खाली पाडून, पण नशीब इकडे वर आली नाही म्हणून भातात. चला चप्पल ठेवलं का आधी? इकडं जाऊया.
होत नाही. हा तिथे बांधले भाजी लय खाली लागता.
हम्म हे पातीच नाही ना भाताच्या खाज तर जाम असता, म्हणून तर बारीक असतानाच भात बेनूच लागतात. या औषध काय चायची पात आणलं की <laughs> राहणे म्हणताय.
नाही नाही रानच आहे.
चला या असा कसा होता पण जास्त मध्येच वाढतं आणि मध्येच तिथं बघ कमी आहे, इथं मध्येच वाढलं जास्त खत पडतं तिथं जा, जास्त उंच वाढतं.
खत खत पडला असता ना. हा मग
अच्छा
माझी भाजी काढायची होती.
ही बघा, ह्या बारीक बारीक ना खावलं ना सगळं.
हा
या इथं बघा किती आहे ती, ही सगळा ताज आहे इकडे सगळा खवळा. ह्या भात मस्त वाढला अगदी आपला. या पहिल्यांदा लावलं ना सगळ्यात, म्हणून या म्हणजे मोठा झालाय. तू किती काळ पाऊस आहे तोपर्यंत येणारच तेवढा.
हा ह्या इथं पाणी बांधतो ना तर कोणता इकडं फोडून लावता, शेतात लावीत ना सारखा बांध.
<laughs> हे बघा तिरड्याची मी तुम्हाला एक मॅजिक दाखवते. मॅजिक मॅजिक दाखवत मोठावाला तर आहेच नाही इथं. अच्छा ज्या बिया असतात ना, याला काय बोलतात? मी बिया नाही बोलत, हे असतं ना याला वरणा खालनं असं दाबायचा, मग त्याची कीड होता. पण हे छोटाच आहे, हे बघा. <laughs> पहिल्यांदा मी असं भरपूर करायचो. <coughs> तू काय करतं काय?
पाणी फोडून लावता.
हे बघा कीड. <laughs> या घरट्यासारखं फुल वाटतं थोडंसं ना गे. पडला.
तर आता मी चालले घरी.
असं लोक घालतात.
थोडीशी गवात काढलेली, थोडीशी बेणी केलेली आणि आता मी चालले घरी.
हं.
काकूचं पाणी पण आलं. चल आपला पण आला असेल.
चल आपला चल.
आत थोडीशी आत्ताची ही झाली काय ती वग वगताची भाजी झाली भेटली.
चल चल.
चला आता जाऊया घरी आणि आता आपण हा व्हिडिओ इथे संपूया आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.
काय करा.
हां बाय म्हण,
लाय बाय बाय.
बाय.